एकनाथ शिंदे यांची शिवसेना ही ओरिजिनल शिवसेना आहे - सुधीर मुनगंटीवार. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे सहा खासदार हे ओरिजिनल बाळासाहेबांचे विचार घेऊन जर एकनाथ शिंदे यांच्यासोबत जात असतील तर त्यांना लोकशाहीमध्ये जाण्याचा अधिकार आहे आणि ते सर्वांनी मान्य करायलाच पाहिजे. एकनाथ शिंदे यांची शिवसेना ही ओरिजिनल शिवसेना आहे. लाडकी बहीण योजनाविषयी सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रतिक्रिया. लाडकी बहीण योजना बंद पडणार नाही, त्यासाठी सरकारमधील बसलेल्या मंत्र्यांनी राज्य सरकारचं उत्पन्न कसं वाढवता येईल याकडे लक्ष द्यावं, जेणेकरून महाराष्ट्र राज्याच्या तिजोरीवरती कुठलाही परिणाम होणार नाही याची दक्षता घ्यावी. बीड प्रकरणविषयी मुनगंटीवार यांच्या प्रतिक्रिया. आरोपी अद्याप फरार आहे, त्या आरोपीला त्वरित अटक करण्यात यावी व कडक शिक्षा द्यावी, जेणेकरून यापुढे अशी कृत्य कोणीतरी करत असेल तर त्याला हे सरकार सोडणार नाही.
हा थांब ज्ञानू, एक मिनिट. साहेब, एबीपी माझाला एक्सक्लुझिव्ह माहिती दिलेली आहे शिंदे गटाच्या सूत्रांनी की सहा खासदार जे आहेत ते लवकरच शिंदे गटात येणार आहेत ठाकरे गटाचे. काय सांगाल?
नाही, याच्यावर मी काही प्रतिक्रिया देणं योग्य नाही. हा शिवसेनेचा अंतर्गत मामला आहे. एकनाथ शिंदेची शिवसेना ही ओरिजिनल शिवसेना आहे हे निवडणुकीत लोकांनी सिद्ध केलं आहे आणि कोर्टानेही सिद्ध केलं आहे. आता ओरिजिनल शिवसेनेमध्ये जर उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार ही स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची ओरिजिनल शिवसेना आहे हे समजून सहकार्याचा हात पुढे करत असेल तर लोकशाहीमध्ये याला कसं थांबवता येईल? शेवटी बहुमतानी निर्णय होतो. एक व्यक्ती पार्टीला धरून बांधून पुढे नेऊ शकत नाही. त्या पक्षामध्ये असणाऱ्या असंख्य, अनंत आणि बहुमत असणाऱ्या कार्यकर्त्यांचं, लोकप्रतिनिधींचं जे मत असेल ते मत प्रत्येकाने मान्य केलं पाहिजे.
ऑपरेशन लोटस प्रमाणे शिंदे सेनेने सुद्धा आता ऑपरेशन टायगर असं नाव याला दिलेलं आहे, त्याचं ते फळ म्हणावं का?
नाही, ऑपरेशन टायगर असं नाव शिंदे साहेबांनी काही दिलं नाही, हे तुम्हीच दिलं. आणि साधारणतः शिवसेना म्हटलं की आपण त्याला समानार्थी शब्द टायगर म्हणतो, म्हणून मग ऑपरेशन टायगर हे चॅनलच्या लोकांनी दिलं. असं काही शब्द देऊन अशा पद्धतीचा उपक्रम किंवा अशा पद्धतीने संपर्क, संवाद आणि खासदारांना आपल्या बाजूनी करण्याचा प्रयत्न कधीच होत नाही. ऑपरेशन टायगर शिवसेनेचा समानार्थी शब्द आहे. जिथं शिवसैनिक म्हटलं तिथं टायगर म्हटलं जातो, म्हणून ऑपरेशन टायगर आहे.
अर्थमंत्री होता तुम्ही स्वतः, तुम्ही महाराष्ट्राचा पूर्ण अभ्यास केलेला आहे. लाडक्या बहीण योजनेमुळं कोरडी ठक पडलेली आहे आपली अर्थ तिजोरीमध्ये पैसे नाही आहेत, त्याच्यामुळं अनेकशा योजना ज्या आहेत.
नाही, राजकीय नेत्यांचं काम अधिकाऱ्यांनी राज्य चालवायचं, अधिकाऱ्यांनी राज्याची अर्थव्यवस्था चालवायची, हे राजकीय नेत्यांचं काम नाही आहे. राजकीय नेत्यांचं काम आपल्या कर्तृत्वाने जेव्हा गोरगरिबांच्या कल्याणासाठी योजना कराव्या लागतात त्याचा समतोल करणं हे काम आहे. लाडकी बहीण योजना सुरू केल्यानंतर ती बंद करणं ही चूक आहे. एकूणच राजकीय क्षेत्रातील नेत्यांविषयी अविश्वास होईल आणि हाही अविश्वास शेकडो हजारो बहिणींच्या मनात नाही तर दोन कोटी तेहतीस लाख बहिणींना आपण लाडक्या बहिणी योजनेचा फायदा देतो. राज्यकर्ते म्हणून जेव्हा हा फायदा देणारी योजना केली तर ती बंद करण्याचा विचार या जन्मात तरी आणता कामा नये.
जान
या दृष्टीने जर आपल्याला आपली आर्थिक शक्ती वाढवायची असेल तर त्या दृष्टीने मात्र वन ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीचा विचार केला पाहिजे. आपल्या राज्याची आर्थिक सुधारणा कशी करता येईल, विविध क्षेत्रामध्ये उद्योग असेल, शेती असेल, सेवा असेल, रोजगार असेल, कृषी असेल, या सर्व क्षेत्रामध्ये आपण उपाययोजना करून आपली आर्थिक शक्ती वाढवायची आहे. राज्य सरकारचं काम हे नाही आहे की आपल्याला असणाऱ्या संसाधनामध्ये जे आहे ते घडवायचं. संसाधनं वाढवण्याच्या दृष्टीने नियोजन करणं, त्यासाठी आवश्यक असेल तर फक्त आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी दर आठवड्याला मंत्रिमंडळाची एक स्वतंत्र बैठक घेणं, त्या विभागाच्या मंत्र्यांनी आपापल्या विभागाची आर्थिक शक्ती कशी वाढवता येईल याचा प्रयत्न करणं म्हणजे सरकार आहे. नाहीतर मग तर काय अधिकारी सुद्धा आपापल्या पद्धतीने काम करू शकते.
जानेवारी
म्हणून हा गैरसमज काढून टाका. लाडकी बहीण योजना कोणीही बंद करू शकत नाही.
साहेब, संजय राऊत असे माहिती
जानेवारीमध्ये पाच लाख जे पासष्ट वर्षावरील महिना महिला होत्या त्यांचे देखील टक्का कमी झालेला आहे.
नाही, हे समजलं नाही मला प्रश्न.
लाडक्या बहीण योजनेमध्ये.
नाही, लाडक्या बहिणीची जी मर्यादा आहे ती एकवीस ते पासष्ट आहे. पासष्टच्या वरती ज्या महिला जातात तर आपोआपच त्या लाडक्या बहीण योजनेच्या निकषातून, नियमातून बाद होणार आहे. पण त्यांच्यासाठी मग श्रावणबाळ योजना सुरू होते. पासष्ट पर्यंत ही योजना आहे. शेवटी हे निकष केले, हे काही सरकारने आज बदलले नाही, काल बदलले नाही, नवीन सरकार निवडून आल्यावर बदलले नाही. एकवीस वर्षापासून पासष्ट वर्षापर्यंत ज्यांना आपण निराधार विधवा परित्यक्त्या घटस्फोटिता योजनेचा फायदा देऊ शकत नव्हतो त्यांच्यासाठी ही योजना होती. पासष्ट वर्ष झाल्यानंतर या योजना त्यांच्यासाठी लागूच होत नाही. त्यांना मग श्रावणबाळ योजनेमध्ये अर्ज करावा लागेल किंवा ॲटोमॅटिक शिफ्टिंग करावं लागेल.
साहेब, शिंदेचा पक्ष हा भाजपाच्या पोटातील अपेंडिक्स आहे, तो कधीही कापून टा- टाकला जाऊ शकतो, अशी खोचक टीका जी आहे ते संजय राऊत यांनी केली.
तुम्ही खूप गंभीर असता का हो संजय राऊतांच्या संदर्भात?
संजय राऊत बोलतात.
नाही, मी तुम्हाला विनंती करतोय की हा राज्य पुरोगामी आहे, हे छत्रपती शिवाजी महाराजांचं. आपण काय शब्दरचना करतो? डॉक्टरपेक्षा कंपाऊंडर बरा, पाप केल्याने कोरोना होते, हरामखोर या शब्दाचा नॉटी आहे. तरी मला वाटतं की तुम्ही गंभीर होता अशा प्रश्नावर. आपण काय बोलतो, आपलं महाराष्ट्र कुठं आहे आणि त्या संदर्भामध्ये त्यांनी उठायचं, बोलायचं. आणि दुर्दैव हे आहे की तुमच्यासारख्या सज्जन, सुस्वभावी, बुद्धिमान पत्रकारांनी त्यांच्या जाळ्यात फसायचं का? ते काही बोलतील. कधी म्हणायचं रेड्याची शिंग पुरली, कधी म्हणायचं वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्री का जात नाही, मुख्यमंत्र्याची मुलगी दहावीत आहे म्हणून जात नाही. आणि तुम्हाला त्या चॅनल्सवर त्या बातम्या दाखवायच्या. माझी तर विनंती आहे, कधीतरी तुम्ही तुमची एक संघटना करा आणि ठरवा की महाराष्ट्राचं सामान्य ज्ञान आम्ही बिघडवणार नाही.
अनेक जण आमच्या संपर्कात आहेत,
धनंजय मुंडे प्रकरणामध्ये एक आरोपी अद्याप फरार आहे, याविषयी काय सांगाल?
पकडून बांधलं पाहिजे, ठोकलं पाहिजे अशा लोकांना.
काल
इतकी निर्घृण हत्या होते, महाराष्ट्राला हादरवणारी, लाज वाटणारी हत्या आहे.
काल.
ठोकलं पाहिजे, त्याच्यासाठी विशेष कायदा पारित केला पाहिजे. आत्ता असणाऱ्या कायद्यामध्ये तरतूद नसेल तर कायदा पारित करून अशा माणसाला चौकात उभं करून साऱ्या महाराष्ट्राच्या लोकांनी सुया टोचल्या पाहिजे.
अनेक जण आमच्या संपर्कात आहेत. टप्प्याटप्प्याने शिवसेनेत प्रवेश होईल. जे ऑपरेशन टायगरच्या प्रश्नावर उदय सामंत यांनी उत्तर दिलं.
मग चांगली गोष्ट आहे ना, त्यांच्या पक्षात आलं काय, आमच्या पक्षात आलं का? घी कहा गया खिचडी में. शेवटी आमच्या महायुती जर मजबूत होत असेल आणि आमच्या एकनाथ शिंदेच्या पक्षामध्ये कोणी प्रवेश करत असेल तर अडचण काय आहे? शेवटी आम्ही महायुती म्हणून घडवतो.